नमस्कार Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया पनीरची एक नवीन रेसिपी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली, 1 चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. 4 मीडियम साईजचे उभे कांदे कट केले ते घालूया आणि 2 ते 3 मिनिटं परतूया. तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवू पण शकता. इथं आपला कांदा परतून झालेला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेत. थोडासा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपण हे परतूया. मिरची आणि अद्रक परतून झालेला आहे. 2 टमाटर बारीक कट केले ते घालूया आणि परतूया. टमाटर सॉफ्ट होईपर्यंत परतत राहायचं आहे. इथे आपले टमाटर परतून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये 1 चमच तेल घालूया. तेल गरम झाले की पाव चमच लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकूया. आता आपण पनीर कट करून ठेवलेलं आहे ते घालूया. इथे मी पनीर मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर बारीक पण कट करून घेऊ शकता. इथे सगळं पनीर घालून झालेलं आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटं झाल्यावरती पलटूया. मीडियम गॅस ठेवूनच परतून घ्यायचा आहे. तुम्ही अशी paneerchibhaji कधीही बनवून खाल्ली नसेल तर तुम्ही देखील नक्की बनवा. पनीर दोन्ही बाजूने परतून घेतलेला आहे. आता आपण काढूया. पनीर परतलेल्या तेलामध्येच 3 चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरा टाकूया. जिरा छान असं फुललं तर आता आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्याची पेस्ट टाकूया आणि परतूया. ह्या मिश्रणामध्ये पाणी न घालताच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला नुसत्या ग्रेव्हीची रेसिपी बघायची असेल तर ती पण आहे, तर तुम्ही नक्की बघा. आता आपण टाकूया मसाले. पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच धनिया पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर कमी या जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले मिक्स करूया. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ बनवायची आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यावरती मिक्स करूया आणि गॅस फुल ठेवायचा आहे उकळी येईपर्यंत. उकळी आलेली आहे. आता आपण परतून घेतलेलं पनीर घालूया आणि मिक्स करूया. अशी paneerchibhaji बनवली ना हॉटेलपेक्षाही मस्त लागते, तर तुम्ही नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि झाकण लावूया 5 ते 6 मिनिटासाठी. 6 मिनिटं झाले ती आता आपण झाकण उघडूया. इथे मी अधूनमधून मिक्स करून घेतलेला आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. इथं आपली paneerchibhaji बनवून तयार झाली आहे. ही paneerchibhaji चपाती किंवा नान सोबत मस्त लागते खायला, तर तुम्ही देखील नक्की बनवा. आता आपण गॅस बंद करूया. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.